हे तेच घर आहे जिथून आयुष्याची सुरुवात झाली होती. काल एक भाऊ म्हणत होता बापाच्या जीवावर उड्या मारतोय. हा, बापाच्याच जीवावरती उड्या मारायच्या असतात, मग दुसऱ्या कोणाच्या मारणार आहे ना? तुम्ही मारत नाहीत का? मारायला पाहिजेत. बापाने जे आपल्या म्हणजे आपल्याला जे दिलं असतं विरासतमध्ये त्याला आपल्याला मोठं करायचं असतं. आणि मला तर शेती दिलेली आहे, आपल्याला त्या शेतीला मोठं करायचं आहे. तर चला म्हटलं आपल्या पेरूच्या बागेमध्ये. आपल्या पेरूच्या बागेला एकदम खतरनाक सेटिंग झालेली आहे, एकदम हिरवेगार बाग झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त पेरू लागलेले आहेत आणि पूर्णतः हिरवीगार बाग आहे. एक एकदम भारी सोन्यासारखी बाग आहे आपली. आणि या बागेला आता आपल्याला पाणी सोडायचं होतं म्हणून शेतात आलो होतो. म्हणून ओल चेक केली तर ओल चांगल्या प्रकारे शेतात होती. म्हटलं उन्हाळ्या उन्हाच्या कडाक्यामध्ये पाणी नको सोडायला, संध्याकाळी बघूयात. म्हटलं तुम्हाला एकदा आपली बाग दाखवूया प्रॉपरली कशी डेव्हलप झाली आहे. तुम्हाला पण बघायची असेल बाग तर या बिंदास फोन करून आमच्या ऑफिसच्या नंबरवरती शंभर टक्के तुम्हाला दाखवण्यात येईल.